ही एवढी वाईट अवस्था महाविकास आघाडीवर यायला नको होती. आज त्यांनी या भागाचं नेतृत्व केले. विकास न केल्यामुळं त्यांना सातत्याने चाचपणी करून उमेदवार बदलावा लागतोय, ही दुर्दैवाची गोष्ट आहे.
दादा, तुम्ही आता बोलताना भाषणामध्ये म्हणालात की तुतारी पक्षाचा उमेदवार तुमच्या विरोधात असणार आहे. काय आव्हान वाटतं तुम्हाला?
मला समोरच्या कुठल्याही विरोधी पक्षाच्या उमेदवाराचं आव्हान वाटत नाही. आज या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षाचा मिळून प्रचंड मोठा विकास झालेला आहे. तिन्ही पक्षाचं सामर्थ्य या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर आहे आणि मी मागील लोकसभेला दिलेले सर्व शब्द या ठिकाणी मोठ्या ताकदीने पूर्ण केलेत. सिंचनाचे, रेल्वेचे, रस्त्याचे सर्व प्रश्न मतदारसंघामधले बहुतांश दिले पूर्ण झालेले आहेत आणि त्यामुळे लोकांनी लोकांचा विश्वास आहे की खासदार रणजित निंबाळकर जे बोलतात ते करतात. यामुळे लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मोठ्या प्रमाणावर आहे. घरोघरी जे जिथं गेलाल तिथं माया भगिनी ओवाळून त्या ठिकाणी स्वागत करतायत. मोठ्या प्रमाणावर आतिषबाजी मतदारसंघामध्ये होतोय आणि मोठ्या जल्लोषामध्ये स्वागत होत आहे.